महाशिवरात्रीच्या दिवशी महाराष्ट्रातील जनतेसाठी पवित्र दिवस असतो, परंतु या कत्तलखान्यातील लोकांनी महाशिवरात्रीच्या दिवशीही 10 टायर असलेल्या ट्रकमध्ये गुजरातहून मालेगावकडे 40 गायी कत्तलीसाठी नेण्यात येणार अशी गोपनीय माहिती गोरक्षकांना मिळाली. महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी 5 वाजता लासलगावला चांदवड आणि जायखेडा या ठिकाणी गोरक्षकांनी मिळून 10 टायर असलेला MH 41 AU 6502 हा ट्रक चांदवड पोलिसांच्या स्वाधीन करून मोठं यश प्राप्त केलं. लासलगावला कट्टर हिंदुत्व असणारे संतोष केंदळे यांना महाशिवरात्रीच्या आदल्या दिवशी रात्री 2 वाजता गुजरातहून मालेगावकडे 10 टायर ट्रक कत्तलीसाठी येणार असल्यानं माहिती मिळताच लासलगावला चांदवड जायखेडा परिसरामध्ये गोरक्षकांनी मिळून सापळा रचला आणि मंगळूर फाट्याजवळ त्यांनी ट्रक पकडून चांदवड पोलिसांच्या हवाली केला. यामध्ये तब्बल 42 गायींना जीवदान देण्यात आलं आहे. सर्व गायींना उमराणा येथील गोशाळेमध्ये दाखल करण्यात आलंय. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कैलास उपाध्ये, लासलगाव.